उशिरा उठलं की सगळी कामं उशिरा उशिरा होत जातात. नो, मी माझं जे वेट लॉस जर्नीचं रुटीन आहे ते मी शॉर्टला टाकते आणि डेली ब्लॉग वेगळे बनवते आहे. केलेल्या सॉल्ट फ्री डेमध्ये माझं किती किलो वजन कमी झालं शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर 21 हार्ड चॅलेंज चालू आहे, तर ह्या चार गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. ते म्हणजे आणि थोडंफार डाएट आणि हा एक काढा मी बनवला होता आणि तो पण घेतला होता. तर 6 किलो वजन कमी झालं होतं. तिथे मी खूप अनहेल्दी खाल्लं, कारण भारतामध्ये स्ट्रीट फूड खूप छान छान भेटते, इथे भेटत नाही. जेव्हा आले होते तेव्हा मी समोसे खा, वडापाव खा, भरपूर दाबून खाल्लं, नॉनव्हेज पण. मैत्रिणींनो, आजचं वातावरण एवढं चांगलं नाही. आज बाहेर जायचा प्लॅन होता. इडलीचं बॅटरी त्यासाठीच भिजवलं होतं म्हटलं. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. वाजलेत 8. आज उशिरा उठले आणि बऱ्यापैकी हलका फील होत आहे, कारण काल होता सॉल्ट फ्री डे. किती किलो वजन कमी झालं माहिती नाही मला, मी चेकच नाही केलं. तर चला आपलं काढा सुरू करते आता. बिना ब्रश करता प्यायचंय. आणि स्वरा फक्त शाळेत जाते आज, तिची सॅटर्डे स्कूल असते स्कूलतर्फे, एक्स्ट्रा स्कूल. तर एक मिनिट एवढं चालू करते. तर एक्स्ट्रा स्कूल असते, आता ती जाईल स्कूलला नाश्ता करून आणि मग मी स्वयंपाक बनवेल. आता आज उशिरा उठलं सगळे. तर 7 ते 8 तासांची झोप सगळेजण घ्या, ते पण खूप महत्त्वाचं असतं, सगळ्यात इम्पॉर्टंट. आता काल मला किती 12 वाजले होते झोपायला. अथांग पण झोपत नव्हता दुपारी, जास्त वेळ झोपला, मग रात्री तो उशिरा झोपतो. तर माझी झाली बऱ्यापैकी 8 तास झोप झाली. तर अशीच 8 तास झोप झाली पाहिजे. तुम्ही उशिरा उठा सकाळी, पण बऱ्याचदा कसं असतं, आपल्याला डबे डुबे करायचे असतात, बरंच काम असतं महिलांना, सकाळी लवकर उठावंच लागतं, देवपूजा असते, घरातलं आवरायचं असतं. उशिरा उठलं की सगळी कामं उशिरा उशिरा होत जातात. एखाद्या दिवशी ठीक आहे, सुट्टीच्या दिवशी ठीक आहे, चालून जातं. तर मी काल थोडं कपडे वगैरे आवरत बसले होते, कपड्यांच्या घड्या वगैरे, कारण काय होतं माहिती की ते दोन दोन दिवस कपडे वाळत नाही, कारण बाहेर आम्ही वाळत घालूच शकत नाही कपडे. घराच्या घराच्या आतच वाळत घालावे लागतात आणि घरातल्याच उभेमध्ये ते कपडे वाळत असतात, त्याच्यामुळे त्याला दीड दीड दिवस किंवा 2 दिवस लागतात एक कपडा वाळायला. तर हे कपड्यांमध्ये खूप खेळावं लागतं थंडीमध्ये इथे. आणि कपडे म्हटलं ना तर खूप पसारा दिसतो घरात.
आता जेव्हा उन्हाळा सुरू होईल ना, घर एकदम असं खाली खाली वाटेल, कारण मग मी बाहेर कपडे वाळत टाकेल, तर मग एवढं काही वाटणार नाही. फक्त पावसाचं मला ध्यान ठेवावं लागेल एवढंच. इथे कधीही पाऊस पडतो. तर चला आता मी फटाफट आवरते, मग तुम्हाला भेटते, कारण व्हिडिओ खूप लॉंग होतात. चला नो, मी माझं जे वेट लॉस जर्नीचं रुटीन आहे ते मी शॉर्टला टाकते आणि डेली ब्लॉग वेगळे बनवते आहे. तर मला दोन दोन व्हिडिओ एडिट करावे लागतात, भरपूर मेहनत चालू आहे. तर तुम्हाला ते मिनी ब्लॉग बघायला आवडत आहे का मला सांगा. माझा जो रुटीन आहे दिवसाचा, आता 21 डे हार्ड चॅलेंज सुरू झाला, तर मी माझं डाएट न करता ते करते. तर माझे शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. रोज रोज शॉर्ट व्हिडिओला, म्हणजे 3 मिनिटाचा शॉर्ट असणार आहे, तर तो बघायला विसरू नका. चला, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, केलेल्या सॉल्ट फ्री डेमध्ये माझं किती किलो वजन कमी झालं शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. तर 21 हार्ड चॅलेंज चालू आहे, तर ह्या 4 गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. ते म्हणजे 32 वेळा, सॉरी 5 गोष्टी करायच्या आहे. 32 वेळा चावून खाणे, 16 तासांचा उपवास, आणि कमीत कमी तुम्ही 14 तासांचाही करा, पण 16 तासांचा तरी झाला पाहिजे. आता मी संध्याकाळी 6ला खाल्ले तर 10:30 11ला मी सुरू करणार माझी इटिंग विंडो. अजून 3 तासांनी मी कंट्रोल करू शकतो आपण 3 तास, ठीक आहे. कितीही भूक लागली ना, पाणी पिलं की भूक मिटून जाते. तर काय करायचं, 16 तासांचा उपवास, पहिलं 32 वेळा चावून खाणे, तिसरं 3 लिटर पाणी पिणे, चौथं 20 मिनिट ॲक्टिव्हिटी आणि पाचवं 2 वेळा ग्रीन टी. ह्या 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या डोक्यात फिट करा. आणि बऱ्याचदा काय होतं माहिती का, आपण बाहेरचं वगैरे खातो, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे कधीतरी आपलं हॉटलिंग होतं, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी सॉल्ट फ्री करायचा, म्हणजे जे आपण फॅट खाल्लेलं आहे ते डिटॉक्स, आपली बॉडी जी डिटॉक्स होते त्याच्यातून जे टॉक्झिन्स आहे बॉडीतले ते निघून जातात, त्याचा काही एवढा इम्पॅक्ट होत नाही. आणि तुम्हाला सांगू का, मी भारतात जेव्हा येणार होते मी जानेवारी ते जून महिन्यापर्यंत इतकं वॉक केलं होतं, तुम्हाला सांगते 15-15 हजार स्टेप्स माझ्या दिवसाला व्हायच्या. 8 ते 10 किलोमीटर मी रोज डेली चालायचे सकाळी उठून. जानेवारी एंडपासून सुरू केलं होतं. हळदी कुंकूमध्ये मला खूप मी जाड वाटले होते, तर मी तुम्हाला दाखवेन मी तो व्हिडिओ. आणि त्यानंतर मग मी सुरू केलं होतं, तर जुलैपर्यंत माझं सुरू होतं. आणि थोडंफार डाएट आणि हा एक काढा मी बनवला होता आणि तो पण घेतला होता, तर त्यामध्ये माझं 6 किलो वजन कमी झालं होतं 6 महिन्यात. पण मी खुश होते, कारण 32 वेळा मी चावून खाऊ शकत नव्हते, म्हणजे सवय नव्हती आणि ते खायला खूप वेगळं वाटायचं. खायला बसलं की म्हणजे विसरून जायचं आणि फटाफट चावून खायचे मी.
तर त्यावेळेसचा माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कसं मी वजन कमी केलं होतं. पण त्यावेळेस काय झालं होतं, मी एकदम हेल्दी हेल्दी फूड खाल्लं, बाहेरचं कमी खाल्लं. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी भारतात गेली तिथे मी खूप अनहेल्दी खाल्लं, कारण भारतामध्ये स्ट्रीट फूड खूप छान छान भेटते, इथे भेटत नाही. तो वीक पॉईंट आहे आणि चांगलंही आहे एका दृष्टीने, वजन कमी करणाऱ्यांसाठी चांगलं आहे. ते भेटतच नाही तर खाणार कुठून. आता मी परवा पाणीपुरी केली होती तर ती घरी बनवली होती. त्याच्या पुऱ्या असतात रव्याच्या, त्या मी घरीच तळल्या होत्या आणि पाणी वगैरे सगळं घरी केलं होतं. तर अशा पद्धतीने ते करून खावं लागतं. बाहेर खाल्लं की टेस्ट नाही येत आणि बऱ्याचदा पैसे पण जास्त जातात आणि तशी चवही नाही भेटत, म्हणून मग आम्हाला नाही आवडत खायला, बऱ्याचदा नाही खाल्ल्या जात. आणि दाबेली पण खाल्ली होती, आठवलं तुम्हाला? मी दाबेली दाखवली होती तुम्हाला, मॉरिसनमधून आणलेली. 3 पाऊंडला एवढी एवढीच दाबेली, त्यात पण माझं मन नाही भरलं. तर ठीक आहे, आपण घरी करून खाऊ शकतो. भारतात मी जेव्हा आले होते तेव्हा मी समोसे खा, वडापाव खा, भरपूर दाबून खाल्लं. नॉनव्हेज पण प्रत्येकजण जेवायला बोलवायचं, तिथे पण तळलेल्या गोष्टी बऱ्याचशा असायच्या, भजे, कुरडई, पापड. आपल्याकडे कसं असतं महाराष्ट्रामध्ये, मग असं खाण्यात आलं होतं. मला वाटत होतं आता माझं वजन खूप वाढलंय, पण मी हा काढा माझा जो आहे तो चालूच ठेवला होता घरी. मग इकडे आल्यावर जेव्हा मी माझं वजन केलं होतं ना, 1 किलो वजन वाढलंही नव्हतं आणि कमीही झालेलं नव्हतं. जेवढं मी इथून जाताना होते तेवढंच होतं. पण त्याच्या एक महिन्यानंतर लिटरली माझं परत 3-1 किलो माझं परत रिटर्न आलं होतं. पण मी खुश होते की 3च किलो वाढलं. मग आता 21 डे हार्ड चॅलेंज सुरू झालं त्याच्यानंतर, डिसेंबरनंतर. मग मी ते चालू केलं तर परत 3 किलो कमी झालं. म्हणजे टोटल माझं आता 3 किलो तसंच कमी झालेलं आहे. आणि सॉल्ट फ्री डे नंतर अजून थोडं कमी झालं. किती कमी झालं ते शॉर्टमध्ये बघा तुम्ही. आता चला, मी हे माझा काढा घेते आणि सुरुवात करते आता कामाला. चला.
तर स्वराला आज चीज सँडविच देत आहे. हे चीज हेल्दी आहे, मुलांना द्यायला इथे अलाउड आहे. ब्राऊन ब्रेडमध्ये सँडविच बनवून देते स्वराला.
आणि मला वाटते रोज रोज वजन काउंट नको करायला, काय होतं, डिमोटिवेट होतंय माणूस. तर दर सॉल्ट फ्री डेच्या दुसऱ्या दिवशी मी आता वजन चेक करायचा निर्णय घेतलेला आहे. मग त्यावेळेस सांगत जाईल तुम्हाला किती किलो वजन कमी झालं. तर नेक्स्ट 14 फेबला येतोय ना, तर त्यावेळेस बहुतेक आम्हाला बाहेर जावं लागेल. तर मी 13ला किंवा 15 तारखेला म्हणजे शनिवारी असं ठरवेल मी कधी सॉल्ट फ्री डे करायचा, तसा करेल मग. किंवा मग एक सोबत दोन करेल, जर बाहेर खाऊन आले काही तर एक सोबत दोन सॉल्ट फ्री डे करेन असं माझं मत आहे. तर बघूया कसं काय होतंय. चला.
तर मॉरिसनमधून आणलेली 400 ग्रॅम पालक, थोडीशा पालखीचे मी काल पराठे केलेले दाखवले. आज 2 बाऊल भरून पालक आहे. खराब होण्यापेक्षा मी ठरवलं की आपण ह्याच्या वड्या करू. तर अर्धी कोथिंबीर अर्धी पालक बारीक चिरून घेतली. त्यानंतर ह्यात 2 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचे जाड रवा, तीळ 2 चमचे आणि लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, त्यात जिरेसुद्धा टाकले होते दळायला. तर असं मी मिश्रण घेतलेलं आहे. हिरवी मिरची थोडी कमी टाकली आणि ह्यात बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे. तर मिठाने आपोआप भाजीला पाणी सुटते आणि जे पीठ टाकलेलं आहे ते अगदी कमी टाकायचं. पीठ जर जास्त टाकलं ना तर त्या वडीला छान स्वाद येत नाही आणि जाळीदार अशा वड्या होत नाही. तर वडीमध्ये नेहमी पीठ, बेसन पीठ हे कमीच टाकायचं, म्हणजे कुठलंच पीठ जास्त टाकायचं नाही. इकडे पालक शिजून घेतले आणि वड्या अशा वाफवायला ठेवल्यात. तर 20 मिनिटं आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. चला बाहेर जाऊ.
आजचं वातावरण एवढं चांगलं नाही. आज बाहेर जायचा प्लॅन होता. इडलीचं बॅटरी त्यासाठीच भिजवलं होतं. म्हटलं इडली जरा थंडही चालते. तर बाहेर बघू शकता एकदम आभाळलेलं वातावरण आहे, थंडी पण खूप आहे, वाफा निघतात बघा. तर घरात काय झालंय, अथांगला आंघोळ घालतायत दिगंबर आणि तो रडतोय म्हणून मी बाहेर आले. तर मैत्रिणींना माझं आता वाजलेत 11 आणि 2 लिटर पाणी पिऊन झालेलं आहे आणि एकदम लाईट वेट फील होतंय. आणि कालचा जसं सॉल्ट फ्री डे झाला आहे ना माझं सक्सेसफुली, मला असं वाटतंय आतून की मी खूप आनंदी आहे, माझ्यासारखा आनंद कोणाकडेच नाही असं मला फील व्हायला लागलंय. तर चला आता आपल्याला ना, सॉरी इथं वरती ना पक्षी होतं वाटतं. असं आमचं घर आहे, वर 2 रूम खाली 2 रूम. घराचा व्हिडिओ आहे, परत हवा असेल तर कमेंट करा, लगेच शूट करून मी तुम्हाला दाखवेल. तर चला मैत्रिणींनो, आता मी माझा नाश्ता वगैरे करते, घरातले कामं करते. कोथिंबीर पालकाच्या वड्या, मिक्स वड्या केल्या, कारण कोथिंबीर खूप महाग असते इथे. तर 2 जुड्या आणल्या होत्या मॉरिसनमधून, तुम्हाला दाखवल्या. तर त्यातली एक जुडी आणि थोडा पालक, पालक खूप आणला होता मी, 300 का 400 ग्रॅम पालक होता. तर काल पराठे केले आणि मग तो खराब होऊन जातो, माहिती आहे तुम्हाला, सडून जातो. मग कॅरी बॅगमध्ये होता, पटकन यूज करायचा होता, उद्याची एक्सपायरी डेट होती पालकाची. मग मी आज काय केलं, शक्कल लढवली, कारण एवढ्या पालकाची भाजी पण शक्य नाही आहे. एवढी भाजी केली तर आपण म्हणजे ती वेस्ट होईल, म्हणून मग मी थोड्या पालकाची भाजी केली आणि थोड्या पालकाच्या वड्या केलेल्या आहे. वड्या काय आपण 3-4 दिवस कधीही खाऊ शकतो. अशा नॉर्मल फ्रीजमध्ये 7 दिवस टिकतात आणि फ्रोझन करून तुम्ही 3-4 महिने खाऊ शकता. वडीची ही खासियत आहे. तर चला आता मी माझं काम करते आणि मग तुमच्याशी बोलते. चला.
11:30 वाजले आणि माझ्या नाश्त्याची तयारी, सोबत इथे वड्याही वाफताय.
हे स्वराचं ताट, पोरं भाकरी खायला नाही म्हटले. आणि इकडे आपले दिगंबर.
जेवतायत. कसं आहे दिगंबर?
उत्कृष्ट.
कशी झाली भाकरी? फर्स्ट टाइम केली.
कसली भाकरी आहे?
मक्याची.
छान झाली.
ॲक्च्युली काय झालं, ही मक्याची भाकरी ना मैत्रिणींनो, मला जमतच नव्हती. म्हणजे ती भाकरी उचलता येत नव्हती, रव्यासारखं पीठ होतं. मी काय केलं, खिशी घेतली त्याची, शिजून घेतलं पीठ आणि मग त्याच्या भाकरी थापून केलेल्या आहे. जशा आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने पाणी लावून भाकरी करतो तशाच केलेल्या आहे. तर चला भेटते नंतर जेवण झालं. 9 वाजले दुपारचे 2:45 आणि जवळपास माझं फक्त 300 ml पाणी कमी आहे. म्हणजे मी ग्रीन टी पिणार आहे, ते पण ॲड केले त्यात. तर जवळपास 3 लिटर पाणी माझं आत्ताच कंप्लीट झालं आहे. तर बघूया रात्री 9 वाजेपर्यंत अजून किती पिलं जातं. 4 लिटर तरी होईल किंवा 3.5 लिटर होईल, बघूया. माझ्यावर डिपेंड आहे. आता माझी एक तास तर कंप्लीट झालेली आहे, एक्सरसाइज पण करायची आहे, त्यानंतर पण काही पाणी पिलं जाईल. तर आज मी सिंदूर लावलाय, कशी दिसते सांगा. <laughs> ॲक्च्युली माझ्याकडे इथे सिंदूर नव्हता आणि मी कधी लावतही नव्हते, पण माझ्या मैत्रिणीने जे वाण असतं हळदी कुंकवाचं त्याच्यात दिलं होतं. म्हटलं तसंच ठेवण्यापेक्षा यूज करत जावं कधीमध्ये. तर कसा दिसतोय सिंदूर आज मला नक्की सांगा. आता मी ग्रीन टी बनवते आहे. तर माझ्याकडे कुठला आलाय तो 32 बारचा ग्रीन टी, मी आपला ट्विनिंगचा पिते इथे. ट्विनिंगचा खूप कॉस्टली आहे, नंबर 1 ब्रँड आहे. आणि बाकी मग डिप्लोमॅटचे पण. आता ग्रीन टी म्हटल्यावर काय असणार आहे, चहाचे हिरवे पानं, दुसरं काय असणार आहे, मिंट फ्लेवरमध्ये काय पुदिन्याचे पानं असतील वाळलेले, बाकी वेगळं काय असणार आहे. पण ह्याला कसं आहे माहिती का, आता हे बघा, आता हा ग्रीन टी जो आहे हा असा पॅकेटमध्ये टिश्यू पेपरसारखे पॅकेट आहेत, म्हणजे कागदी पॅकेट आहेत बघा, असे सुट्टेच टाकलेले आहेत. आणि हा जो ट्विनिंगचा काय फरक आहे सांगते मी तुम्हाला. आता दोन्ही मिंट फ्लेवरचे आहे, याच्यात पण मिंटच आहे, मेटाबॉलिझम लिहिलेला आहे, पण हा पण मिंटच आहे. पण याला अशा कॅरी बॅग असतात, त्याला दोरी पण असते. दाखवते एक मिनटं. हां, आता हे बघा, याला सेपरेट सेपरेट सॅचेट आहे. आता हे सॅचेट हे पण थोडंसं कागदी आणि काय म्हणतात याला, प्लास्टिक मिक्स आहे. फोडल्यावर ना असा वास येतो याच्यातून, म्हणजे याचा वास गेलेला नाहीये. तसं हे जे पॅकेट आहे ना, मी ओपन केलं होतं ना आधी, तेव्हा वास यायचा, आता खूप लाईट वास झालेला आहे. तर याच्यात 40 बॅग आहे, ते 1 पाऊंडलाच आहे, म्हणजे 100 रुपयालाच आहे. आणि ह्या 250 रुपयांमध्ये फक्त 15 बॅग आहेत बघा. तर ठीक आहे, म्हटलं 21 हार्ड डे चॅलेंज सुरू झालंय, बघूया थोडं स्पेशल घेऊन काही फरक पडतो का. तर इथे ऑफिसेसला वगैरे हेच ब्रँड मला तोडता येत नाही, दाखवते मी. तर हे बघा, अशा पद्धतीची बॅग आहे.
ही ट्विनिंगची बॅग आहे, दिसतंय ना? आणि ही डिप्लोमॅट कंपनीची आहे, पण ही जरा स्वस्तातला ब्रँड आहे. ठीक आहे, दोन्ही ग्रीन टी चांगलेच आहे, फक्त याला वेगवेगळे बॅग असल्यामुळे याचा फ्लेवर जो आहे तो जसाच तसा आहे. हवाबंद एक एक बॅग ठेवलेली आहे, त्यामुळे बहुतेक याचा रेट जास्त असावा. तर चला, आता मी माझा ग्रीन टी एन्जॉय करते. तर मी कप कुठे, हां इकडे ठेवला आहे. हे बघा, हा माझा इथला कप आहे. हा इथेच घरात कप होता, माहिती नाही आता कुठल्या ब्रँडचा कप आहे, पण ठीक आहे, मीच वापरते तो ग्रीन टीसाठी. आणि ह्याच्यात काय फक्त गरम पाणी ओतायचं. भांडी कुंडी आवरून झाली आहे. हॉलमध्ये प्रचंड पसारा केला आहे मुलांनी. तर आता मी ह्याच्यात पाणी टाकून ठेवते. आणि जेवण होऊन माझा एक तास झाला आहे, भांडे वगैरे घासले, मग मी पाणी पिले. तर जेवणाच्या जवळपास 30 मिनिटानंतरच मी पाणी पिते, असा माझा नियम आहे. आणि मला पाणी जातच नाही, आता सवय लावून घेतली मी की बऱ्याच आयुर्वेदिक डॉक्टर सांगतात की जो आपला अग्नी तयार झालेला असतो पोटामधला तो लगेच शांत होऊन जातो आणि पचन चांगलं होत नाही, म्हणून मग जेवणाच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्यायचं असं काहीसं असतं, म्हणून मग मी ती सवय लावून घेतली. चला तर आता मी हॉलमध्ये बघा माझ्या पसारा किती केलाय पोरांनी, तर तो आवरते, सगळं घर आवरते आणि मग तुम्हाला भेटते व्यायामाच्या वेळेस. चला मैत्रिणींनो, झुणका म्हणजे कसा माहिती का, तो असा खाली लागलेला पाहिजे, लालसर झालेला पाहिजे, त्याला झुणका म्हणतात. <laughs> गंमत करते. तर असा जळालेला झुणका मला फार आवडतो, मला वाटतं अजून जाळावा लागेल तो, म्हणून मी परत मुद्दामून जाळते, मला आवडतो म्हणून आता माझ्या हस्बंडला देखील आवडायला लागलाय. तर अर्धा त्यांना अर्धा मला, जळालेला असा छान लागतो खायला. आणि पिठलं खाल्लं पाहिजे डाएटमध्ये, याच्यात प्रोटीन जास्त असतं डाळीच्या पिठामुळे. डाळीची चपाती पण खाऊ शकता तुम्ही डाळीच्या पिठाची, गव्हाच्या पिठाच्या चपातीपेक्षा ते फार हेल्दी असतं. त्याच्यात आहे ना विटॅमिन हे जास्त असतात, प्रोटीन. तर चण्याच्या डाळीचं हे पिठलं, चणे सॉरी हे भिजून पण करता येतं, डाळ भिजून पण छान होतं आणि असं पण छान होतं. तर चला मस्तपैकी पिवळं झणझणीत झुणकाच केलाय, खूप इच्छा झाली, खूप दिवसानंतर केला. म्हटलं भाकरी आहे, भाकरी बरोबर छान लागेल, हो की नाही? कोणाकोणाला झुणका आवडतं लगेच कमेंट करा. चला अशा पद्धतीने माझा आज दुसरा दिवस 21 हार्ड चॅलेंजचा, तोही चांगला गेलाय. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन इंग्लंडचे व्हिडिओ, वेट लॉस चॅलेंज, तसेच वेट लॉस टीप याविषयीचे व्हिडिओ, तसेच रेसिपी, सगळं काही एका चॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, बळजबरी नाही, आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.